काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत राजे शिव छत्रपती, भारताच्या घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, बिरसा मुंडा, सर्व क्रांतिकारकांना अभिवादन करून आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा हा मेळावा संपन्न होतोय आणि या निमित्तानं आवर्जून आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असणारे राष्ट्रवादी पक्षाचे महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब, त्याचबरोबर महिला आयोगाच्या अध्यक्ष तथा राष्ट्रवादी महिला प्रदेश अध्यक्ष रुपालीताई चाकणकर, त्याचबरोबर युवां युवकांचे राष्ट्रवादीचे महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष सुरजजी चव्हाण, त्याचबरोबर अविनाश भाऊ अधिक, आदरणीय अगस्ती सहकारी कारखान्याचे चेअरमन सीताराम पाटील गायकर, सुनीलजी मगरे साहेब, राजेंद्रजी नागवडे, बाळासाहेबजी नहाटा, कपिलजी पवार, अनुराधाताई नागवडे, कृष्णाजी आढाव, बबनजी वाळुंज, शरदजी चौधरी, डॉक्टर मनोजजी मोरे, अक्षयजी आभाळे, अशोकराव देशमुख, आदरणीय आमचे पिताश्री आपल्या सर्वांचे मार्गदर्शक लहामटे गुरुजी भानुदासजी तिकांडे, पर्वतराव नायकवाडी, मंचावरील सर्वच मान्यवर उपस्थित, समोर असलेली माझी मायबाप जनता आणि उपस्थित मीडिया. दोन हजार एकोणीसची निवडणूक आणि त्या काळानंतर आपण केलेला प्रवास मला आठवतंय. दोन हजार वीसचं बजेट होतं आणि त्याच काळात फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये करोना दाखल झाला. मला वाटतं पाच सात तारीख काहीतरी असावी, एकोणीस वीस तारीख असावी, त्या दरम्यान पुण्यामध्ये पहिले सात पेशंट सापडले आणि काही दिवसात महाराष्ट्र बंद झाला.
दोन वर्ष आपले करोनाच्या महामारीमध्ये गेलं, त्यावेळेला अर्थमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब असल्यामुळं महाराष्ट्रामध्ये कुठं नियोजनाचा अभाव होऊ शकला नाही. आणि त्या काळात मला आठवतोय की बजेटमध्ये मला एकोणपन्नास कोटी भेटले होते. दुसऱ्या वर्षी त्यातला आदिवासींसाठी ट्रायबलचा तीस कोटीचा निधी, ओपनचा एकोणावीस कोटीचा निधी, म्हणजे असे एकोणपन्नास कोटी. दुसऱ्या वर्षी साधारण त्रेपन्न कोटीचा निधी आला, तिसऱ्या वर्षी सत्याहत्तर कोटीचा निधी आला. जर त्या गतीनं मी पुढे चालत राहिलो असतो तर मला वाटतं जनतेला दिलेली आश्वासनं मी पुरी करू शकलो नसतो. आपण सरकारच्या बाहेर पडलो त्यावेळेला एक वर्ष तर काहीच भेटत नव्हतं. त्या सत्याहत्तर कोटीलाही स्थगिती लागली होती. अजितदादांनी दोन जुलैला निर्णय घेतला, दोन हजार तेवीसच्या जुलै महिन्यामध्ये निर्णय घेतला सरकारमध्ये सामील व्हायचे. आणि त्यानंतर मी अकोले तालुक्यात आलो, माझ्या जनता दरबाराच्या माध्यमातून लोकांना भेटत होतो आणि लोक सांगत होते की साहेब तुम्ही अजितदादांबरोबर जा, तालुक्याचा विकास झाला पाहिजे. परत तुम्ही असं सांगू नका की मी याच्याबरोबर नाही गेलो म्हणून विकास नाही झाला, मी सत्तेच्या बाहेर राहिलो म्हणून विकास नाही झाला. आणि त्यानंतर दोन जुलै नंतर आतापर्यंत जवळजवळ आपण सतराशे अठराशे कोटी रुपयाचा निधी घेऊन आलो. उरलेली मागची स्थगिती उठली. आज सर्वत्र जे कामं चालू दिसताय तर ते आदरणीय अजितदादा पवार साहेबांमुळे. आपल्या महाराष्ट्राचे अर्थमंत्री म्हणून अजितदादा काम करताय, आमच्या प्रत्येक आमदारावरती लक्ष टाकताय. आदिवासी भागाचा विकास झाला पाहिजे म्हणून अजितदादांनी लक्ष दिलं. तटकरे साहेबांनी मी आताशी मागाशी बोलत होतो की जे पिंपळगाव खानचं धरण आहे ते अजितदादा पवार साहेबांची देण आहे. जर अजितदादांनी पिंपळगाव खान धरण बांधलं नसतं तर त्या भागाची काय अवस्था असती हे विचारलेलं नव्हतं. आजही पाण्यावरून संघर्ष आहे तिथं. मुळ्याच्या वरच्या पट्ट्यात पाऊस पडतो, खाली पाणी नाहीये, लोकांचे फोन येत आहे, मात्र अधिकारी दाद देत नाही. साहेब, पराजयाला कुणीच अंगावर घेत नाही. जयाची बाजू असली मात्र सगळे सांगत होते. ज्या वेळेला दोन हजार एकोणीस निवडणूक होतं आदल्या दिवशी सांगत होते जे की हा किरण लहामटे पडणार आहे, याच्याकडे खर्चायला पैसे नाहीये, तेही सांगतात का आता आमच्यामुळे किरण लहामटे निवडून आला. ते सांगतात आता जनता त्याला जागा दाखवणार. अरे होय, ह्या मायबाप जनतेचं मी लेकरू आहे, माझी मायबाप जनता मी मला जी जागा दाखवल ती मला मान्य आहे.
चिंता कुणाला आहे? सकाळी सहा साडेसहाला बाहेर पडायचं, संध्याकाळी अकरा साडे अकराला यायचं, एकही दिवसाचा आराम नाही, सातत्यपूर्ण कामं करत राहायची. यांचा मात्र धडाका लागलाय. जी विकास कामं आतापर्यंत यांच्या गावाला जायला रस्ते नव्हते, माजी आमदार असेल की आता जे युवा नेते आहेत त्या मंडळींच्या, त्यांच्या घरापर्यंत रस्ते पोचवले, त्यांच्या भागापर्यंत रस्ते पोचवले. पर्यटनाचा सगळ्यात मोठा लाभार्थी असेल तर आता तो राष्ट्रवादीचा शरद पवार गटाचा नेता आहे. कामावरती कुणाला तरी पाठवायचं, वार्ताहरांना बळच पाठवायचं, मीडियाला पाठवायचं, कार्यकर्त्यांना खोट्या बातम्या बनवायला लावायच्या आणि कामाची बदनामी करायची. अरे द्या ना आमच्याकडे चौकशीचं पत्र, नाही कारवाई केलं तर मग सांगतो त्यांना. राजा हरिश्चंद्राच्या नगरीतला माणूस आहे, जेवढे शब्द दिले जवळजवळ सगळे ते पाळलेत. उपजिल्हा रुग्णालय मंजूरच होऊ शकलं नसतं, पण आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी खास बाब म्हणून जिल्हा उपजिल्हा रुग्णालय केले. भविष्याच्या काळामध्ये एम I D ची होऊ पाहते. शेहेचाळीस वर्ष एकोणीसशे शहात्तर ला पासून आदिवासींचा संघर्ष सुरू झाला आरक्षणाचा. आज आरक्षणाच्या मुद्द्यावर बोलायचं तर एवढ्या वर्षानंतर ह्याच सरकारच्या काळात आदिवासींच्या बाजूने खरा निर्णय लागलाय. जर शेहेचाळीस वर्ष हा लढा चालत होता, पुढारी फक्त भाषणापुरते वापरून घेत होते, आणि जर आदिवासी बांधव म्हणत असेल हे सरकार आदिवासींच्या विरोधात आहे तर कसं आदिवासींच्या विरोधात? हा आमदार आदिवासींच्या विरोधात असू शकत नाही. आतापर्यंत विधानसभेतली माझी भाषणं ऐका, आतापर्यंत माझ्या विधानसभेमध्ये मी लढलो ते ऐका. सर्वात जास्त या अकोले तालुक्याचे प्रश्न मांडले, आदिवासींचे प्रश्न मांडले, मराठा बांधवांचे प्रश्न तिथं मांडले. सत्य परिस्थिती सांगितली मी की मराठा बांधवांना जर आरक्षण दिलं तर ते हेच सरकार देऊ शकतं. आणि त्यातल्या त्यात तुम्हाला पटो नाही तर ना पटो, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची मदत घेतल्याशिवाय आपल्याला केंद्रामध्ये आपली बाजू मांडता येणार नाही, सत्य. हे सांगून झालं, परंतु राजकारण करायचं म्हणजे घटना बदलणार. अरे काँग्रेसच्या काळामध्ये किती वेळा घटना बदलली हे आपल्या सगळ्यांना माहित आहे. आतापर्यंत पंतप्रधान नरेंद्रजी मोदींनी सांगितलं, महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब सांगतात की घटना बदलणं शक्य नाही. देवाचा देव आला तरी घटना बदलणार नाही. चंद्र सूर्य तारे आहेत तोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानुसारच हा देश चालवावा लागणार आहे, महाराष्ट्र चालवायला लागणार आहे, गाव चालवायला लागणार. मग तरी आपल्या डोक्यामध्ये प्रकाश पडत नाही. इथं खरं तर खासदार साहेबांवरती नाराजी नाराजीचा सूर लागला. इथं पाण्याचा प्रश्न तयार झाला, दुधाचा प्रश्न झाला, शेतीचा कांद्याचा प्रश्न तयार झाला, बाजारभावांचा प्रश्न तयार झाला. मागच्या वेळेलाही ज्या खासदार ज्या उमेदवाराला पाहिलंच नव्हतं त्या उमेदवाराला मागच्या वेळेला तीस हजाराचं लीड होतं. त्यामुळं आता ही निवडणूक मागच्या वेळेला जनतेने हातात घेतली होती, ह्या वेळेला जनतेने हातात घेतली आणि पुढची निवडणूक जनता हातात घेणार आहे.
त्यामुळं काळजी करायचं काम नाही. एक ते अकोल्याला जवळजवळ ऐंशी सत्याऐंशी कोटीचा निधी दिलाय. पूर्ण अकोले विधानसभा मतदारसंघामध्ये मग ते मुळाखोरा असेल, प्रवरा खोरा असेल, आढळा खोरा असेल, आदिवासी भाग असेल, इकडं पठार भाग असेल, सगळीकडे कामच कामच चालू आहे. मी जाहीरपणानं सांगतो की ज्या गावामध्ये माझं काम नाही त्या गावात मी काम माग मत मागणार नाही. असा ठळक बोलणारा कुणी आतापर्यंत आमदार कुणी खासदार भेटला नाही. कोणत्याही आमदाराशी, कोणत्याही खासदाराची, कोणत्याही मंत्र्याची माझ्या अकोले तालुक्यामध्ये तुलना करा. मागच्या स्वातंत्र्यानंतरचा जेव्हापासून ही विधानसभा अस्तित्वात आली तेव्हापासूनचे आमदार, तेव्हापासूनचे मंत्री आणि हा किरण लहामटेचा दोन वर्षाचा काम. पायाला भिंगरी लावून फिरतोय. जनता दरबाराला सोमवारी जनता दरबाराला दोन अडीच हजार लोक असतात. अकोल्याच्या जनता दरबाराला पाचशे हजार लोक येतात. माझी पत्नी काम करते, माझे वडील काम करतात, माझे भाऊ काम करतात, माझी सगळे कार्यकर्ते काम करतात आणि अशा पद्धतीने हे कामाची घोडदौड चालू आहे. आणि म्हणून मित्रांनो, कोण काय बोलतोय त्याच्यावर लक्ष देऊ नका. तुम्हाला विकास पाहिजे का भावना पाहिजे एवढं तुम्ही ठरवा. तुम्हाला जर रडत बसायचं असेल, भावनेचं जर राजकारण करायचं असेल तर मागच्या चाळीस वर्ष झालं तेच होणार आहे. तुमच्या पोरांना दारू पाजली जाणार आहे, खांडाचं राजकारण केलं जाणार आहे, वाईट सवयींना लावलं जाणार आहे आणि तुमच्याकडे मतं मागितली जाणार. मान्य का तुम्हाला? जर तुम्हाला मान्य नाही, कोणत्या माईला वाटतं का आपलं लेकरू बिघडावं, कोणत्या बापाला वाटतं आपलं लेकरू बिघडावं? अरे माझ्याकडे सर्व निर्व्यसनी कार्यकर्त्यांची फौज आहे. माझे नव्वद पंच्याण्णव टक्के कार्यकर्ते निर्व्यसनी. किरण लहामटे सारखं राजकारण महाराष्ट्राच्या पटलावर कुणी करू शकत नाही. जे केलंय ते जनतेला दाखवलंय, जे बोलतोय ते प्रत्यक्षात उतरवलंय. मित्रांनो, आता उपजिल्हा रुग्णालयाचा प्रश्न मिटणार आहे, एम I D चा प्रश्न मिटणार आहे, पण मुळा बारामाही करायची. आणि मुळा बारामाही करताना तटकरे साहेब आपल्याला काही झालं तरी खास बाब म्हणून आमचं गोडबोले गेट म्हणून एक आम्ही अजितदादांकडनं एक मागणी केलेली आहे. ते दिलं तर मुळामध्ये आमच्या पंचावन्न साठ एमसीपीचं पाणी वाढणार आहे. जर आमचा लोअर आंबीत झालं तर कदाचित मुळा बारामाही होणार आहे, पाण्याचा प्रश्न मिटणार आहे. त्यासाठी आम्हाला तुम्हाला मदत करावं लागणार. देवीचा घाट शहापूर गेवराई हा रस्ता खरं तर गडकरी साहेबांनी दोन हजार चोवीस पंधरा चौदा पंधराच्या दरम्यान डिक्लेअर केला होता, परंतु तसं झालं नाही. अजितदादांनी त्यासाठी दोन कोटीचा आणि खाली शहापूरकडं दोन पॉईंट सात म्हणजे जवळजवळ अडीच कोटीचा निधी टाकलेला आहे. त्याच्यातून सर्वेक्षण पूर्ण झालंय. अर्थात त्याच्यावरती तिथलं जमीन अधिग्रहण व्हायचं आहे. शहापूरचा घाट झाला तर पर्यटनासाठी तो भाग खुला होणार आहे. तिथल्या आदिवासींची एवढी वाईट अवस्था आहे की आज दवाखान्यात यायचं तर साठ सत्तर किलोमीटरवरती यावं लागतं, त्यावेळेला त्यांना चांगला दवाखाना भेटतो. डिलिव्हरीचं पेशंट असो अगर सर्पदंशाचं पेशंट असो, आरोग्याची यंत्रणा आम्ही बऱ्यापैकी आपण एवढ्या काळामध्ये दोन चार वर्षात सुधारवली, परंतु ह्या बांधवांच्या दृष्टीने तो देवीच्या घाटाचा प्रश्न महत्वाचा आहे. इकडे तोलारखिंडीचा प्रश्न आहे, कित्येक वर्ष राजकारण त्याच्यावरती झालं, तो प्रश्न इतका सोपा नाही. फॉरेस्टच्या अखत्यारीतला तो प्रश्न आहे, तिथं वाईल्ड ॲनिमल फॉरेस्ट आहे, तिथं स्पेशल केस म्हणून तिथं तो देवीच्या घाटाचाही प्रश्न आपल्याला जसा सोडवायचा आहे तसा तोलारखिंडचाही प्रश्न सोडवावा लागणार आहे आणि त्यासाठी केंद्रामध्ये आदरणीय तटकरे साहेबांची आपल्याला मदत होणार आहे. आपण सर्वजण तसं निवेदन तटकरे साहेबांना देणारच आहोत आणि आमच्या दृष्टीने हे दोन प्रश्न महत्वाचे हे मार्गी लागतील. बाकी पक्षाच्या संघटनेच्या बाबत बोलायचं तर सामान्यातला सामान्य माणूस आपल्या बरोबर आहे. आज रुपालीताई जे म्हटले की टोपीवाल्यांची खूप संख्या आहे, पायजम्यावाल्यांची संख्या आहे, तशी तरुणांची संख्या पण भरपूर दिसते आहे. ज्या तरुण ज्या पक्षामध्ये तरुण जास्त आहे, ज्या पक्षामध्ये तरुणांची संख्या जास्त आहे आणि वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद आहे, त्या पक्षाचं आयुर्मान मोठं आहे, त्या पक्षाला चांगले दिवस आहे आणि म्हणून आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला निश्चितपणाने चांगले दिवस आहेत. नगर जिल्ह्यामधून आपण खरं तर आपली या पक्षाची आपण आढावा बैठकीची सुरुवात करतोय आणि आम्हाला खात्री आहे, मागच्या वेळेला राष्ट्रवादीला आम्ही पाच सहा आमदार दिले ह्या नगर जिल्ह्यात, ह्या ह्या वेळेलाही सहा आमदार दिले, ह्या वेळेलाही त्यातला एकही आमदार कमी होणार नाही. आणि त्यातल्या त्यात अकोल्यामधून तर आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाचा घड्याळ चिन्हाचा आमदार ही जनता विधानसभेत पाठवणार आहे, त्यात मला तीळ मात्रही शंका नाही. मागाशीच मी तटकरे साहेबांना म्हटलो की सर्वे काय करायचा तो करा. मध्ये आमच्याकडे सर्वेचं पेव फुटलं होतं विरोधकांचं, मला वाटतं एका एका दिवसाला पाच पाच सर्वे अमोलजी, कुठं सापडलं नाही तर काहीतरी भानगडी करायचं आणि काही होतंय का, लहामटे कुठं मागं पडतोय का, लोक म्हणायचे आमचा इथं एकच पक्ष आहे. आज तुम्हाला सांगतो, आपल्या मित्र पक्षातले लोक भाजपमधले आपल्या पक्षात यायला तयार, पण त्यांना सांगितलं तुम्ही मित्र पक्ष आहे. तसे माझ्या मागे लागलेत, काम करू नये, वरती सांगितलंय की या बाबांना विधानसभेला काम, लोकसभेला कामच केलं नाही. लोकसभेमध्ये शिर्डी मतदारसंघातील सगळ्यात मोठी सभा आपली झाली होती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची, परंतु लोक सांगत होते साहेब तुम्ही आमच्या पुढे येऊन तोंडघशी पडू नका. शेवटी जनता जनार्दन आहे. आज मला काय किंमत मोजावी लागली ती मी मोजायला तयार आहे. मला विचारणारा फक्त अजितदादा पवार साहेब, त्यामुळे मी माझ्या नेत्याला काय सांगायचं ते सांगेल. जे भिकार भंगार मला रस्त्यावर विचारायला बसले त्यांचा काय मी चिंता करू.
त्यामुळं लोकांशी प्रामाणिकपणानं मी काम करन. तुम्ही एवढे सगळेजण जमलात, गावागावात जा. आतापर्यंत साहेब मी जवळजवळ बावन्न त्रेपन्न गावांच्या लोकांना बोलून आढावा बैठका घेतोय. अजून जवळजवळ दीडशे गावं राहिलेत. त्या दीडशे गावांनाही मी एवढ्या आठ दहा दिवसात बोलून चर्चा करणार आहे. नंतर घोंगडी बैठका सुरू होणार आहे. पदाधिकाऱ्यांना माझी विनंती आहे, त्यात त्यात महिला भगिनींना तुम्हाला पन्नास टक्के आरक्षण द्यायचंय. काय भांडायला असं जसे नळावर उभे आहेत, हा कामाला आले की हे पाहिजे ते पाहिजे, आम्हाला नारी भवन पाहिजे. आता मध्ये म्हणत होतं की आदितीताईंची सभा पाहिजे, आम्हाला मेळावा घ्यायचा आहे, आम्हाला महिलांना सगळ्या योजना पाहिजे. तर संघटनही पण करावं लागेल. नुसते हळदी कुंकवाला जमा होते, आता इथं पण जमा होणार. हं? तर कृपा करून आपण संघटन वाढवलं पाहिजे. आपल्याकडे चार तीनच महिने आहेत आता, सगळ्या जणांनी कामाला लागा. कारण बाकीच्यांना खोटं बोलून मतं मागायचे आहेत, खोटं भांडवल करून सहानुभूतीवरती मतं मागायचे. आपल्याला आपल्याला कामाची मतं मागायची. कामाचा दादा, कामाचा आमदार, कामाची सगळी नेते मंडळी याच्यावर आपल्याला पुढे जायचंय. त्यामुळे कामाला लागा. लोकांना सांगा की एवढं जर चाळीस पन्नास वर्ष निधी आला नव्हता तर मग परत आपल्याला हाच आमदार द्यायचा आहे. काही गावांनी दिली मतं, काही गावांनी नाही दिली, पण आता आपल्याला घड्याळ चिन्ह. काही जण असे पण होते की त्या बॅलेट पेपर तिथं मशीनमध्ये ते घड्याळ शोधत होते, अशी पण माणसं होती. त्यामुळं आता प्रेम केलंय तुम्ही, आता तुम्हाला दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत दाखवायचे. युवकांची संघटना वाढली पाहिजे, युवक अध्यक्षांनी त्याची पण जाणीव घ्यायची. बाकी तालुका अध्यक्ष गावागावात जाऊन बूथची आपण ह्या वेळेला जवळजवळ तीनशे सात पैकी तीनशे पाच बूथ आपले लागले, ही आपल्या दृष्टीने चांगली बाब होती. तीनशे सातच्या सात बूथ लागले पाहिजे, तिथं काम झालं पाहिजे. जे बूथचे कार्यकर्ते त्यांना भेटा, त्यांना कामाला लावा, त्यांना काम करायला भाग पडा. सोशल मीडियाचा चांगला वापर करा. लोकांनी जर गरळ ओकली, वाईट भाषेत बोलले तर तसं तुम्ही करू नका. लोक खोटे बोलतात म्हणून तुम्ही खोटं बोलू नका. चांगल्या दृष्टीनं पुढे जा. आता साहेब खरं तर दुधाच्या दरवाढीबाबत आपण निर्णय घेतला होता, पण तो लागू करू शकलो नाही, लोकांना देऊ नाही शकलो, त्याचा फार मोठा फटका बसलेला आहे. तर त्या दृष्टीनेही आपल्याला सरकारला निर्णय घ्यावा लागणार आहे. त्याबरोबर कांद्याच्या बाजारासाठीचाही निर्णय घ्यावा लागणार आहे. बाकी विकास तर चाललाच आहे. जवळजवळ मागच्या वीस पंचवीस वर्षाचा बॅकलॉग आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या माध्यमातून आपण भरून काढला. एकदा अजितदादांसाठी टाळ्या वाजवा. आणि तुम्हाला माहीत असावं म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची बैठक झाली, त्याच्यात अल्पसंख्याक समाजाचा प्रश्न असतील, आदिवासींचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील किंवा ओबीसी समाजाचे प्रश्न असतील, ह्या सगळ्यांचा सगळ्यांना दलित बांधवांचे प्रश्न असतील, याच्यावर सगळी चर्चा झालेली आहे. आणि भविष्याच्या काळात नक्कीच तोडगा निघल. परंतु तुम्ही सगळ्यांनी आदरणीय अजितदादा पवारांची साथ द्यायची, महायुतीची साथ द्यायची, यासाठी तुम्हाला विनंती करतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय भारत.
राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.